नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय सद्गुरू. मित्रांनो, कालच सगळीकडे चर्चांना उधाण आलंय. उधाण तर येणारच, कारण की सगळे जे काही आपण शेतकरी मित्र आतुरतेने वाट पाहत होतो, आपण कंटिन्यू अपडेट देखील देत होतो की 31 मार्च पूर्वी शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये जो काही रखडलेला राहिलेला पीक विमा आहे, मग अग्रिम असो, यील्ड बेसवाला असो किंवा शेतकऱ्यांचं 75% असो, हा सगळा विषय किंवा शेतकऱ्यांचं ज्या शेतकऱ्यांचं कॅल्क्युलेटेड अवेटेड दाखवतोय, ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या सगळ्या गोष्टी येत्या 7 दिवसात पूर्ण करून शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पीक विमा डिपॉझिट करण्याचा मानस, पीक विमा डिपॉझिट करण्याचं ध्येय ठेवलं आहे कृषीमंत्री. जे कृषीमंत्री काही दिवस जेलच्या आवारात फिरून आले, जेलची हवा खाण्यापासून वाचले, असे थोडक्यात वाचलेले कृषीमंत्र्यांकडून ग्वाही देण्यात आली की आम्ही शेतकऱ्यांना आता हा पीक विमा देऊ. तर काय आहे नक्की अपडेट, पीक विमा मिळणार आहे का 31पर्यंत? 31 मार्च असो किंवा 31 मार्च तर जास्त दिवस झाले, कारण की 10-12 दिवस येऊन जातात, पण येत्या 7 दिवसात हा पीक विमा मिळणार आहे का? या सगळ्या गोष्टी 7 दिवस लागतील का मग 15 दिवस लागतील का फर्स्ट वीक ऑफ एप्रिलपर्यंत जाऊ शकतो, ह्या सगळ्या गोष्टी कोणत्या जिल्ह्यांना काय, हे सगळं जाणण्याचा नक्कीच थोडक्यात प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत बघा, नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघा, लाईक केल्याने काय होतं की एक उत्स्फूर्त माणूस होतो आणि म्हणूनच तुमच्यापर्यंत सगळ्या गोष्टी वेळोवेळी पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. बघा, जो काही अग्रिम पीक विमा होता, अग्रिम पीक विमा काही 2-3 दिवसांपूर्वी यवतमाळ जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झाले. कमी रक्कम असेल, तुटपुंजी असेल, पण 1400 1500 असे जे काही अनुदान आहे ते शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट व्हायला सुरुवात झाली. आता हे डिपॉझिट व्हायचं कारण काय, तर विरोधकांनी विधानसभा असो, विधान परिषद असो, इथे लावून ठेवलेला तगादा की शेतकऱ्यांचं जे काही अनुदान आहे, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी आहे, शेतकऱ्यांचा जो काही पीक विमा आहे तो पीक विमा का मिळत नाही? खुद्द शासनाच्या कॅबिनेटमध्ये असलेले मंत्री म्हणजे त्यांच्याच पक्षातील मंत्री सुरेश धस असो, सुधीर मुनगंटीवार असो किंवा अन्य नेते असो, यांना देखील त्यांच्या क्षेत्रातील लोक प्रश्न विचारतात आणि म्हणूनच कुठेतरी कंटाळून त्यांनी शेतकऱ्यांची बाजू घेऊन शेतकऱ्यांच्यासाठी तिथे मांडले. त्याचबरोबर काही लोकप्रतिनिधी असतील, काही अजून मंडळ असतील, जसं की काही मागच्या काही दिवसांपूर्वीच परभणीमधील काही मित्रमंडळांनी यासाठी तगादा देखील लावला होता, यासाठी निवेदनं दिले होते आणि मग कुठेतरी जाऊन कृषी मंत्र्यांना त्याची जाग आली. कृषी मंत्री म्हटले, आता कृषी मंत्र्यांनी तर आश्वासन दिलं आहे की 7 दिवसामध्ये आम्ही तुमच्या अकाउंटमध्ये हे पैसे डिपॉझिट करू. मग आता इथे जर विचार केला तर 7 दिवसामध्ये मिळणार आहे का? कारण की ज्या ठिकाणी 110 टक्क्यांपेक्षा जास्त नुकसान झालेलं असतं अशा ठिकाणी तात्काळ पीक विमा हा देणं गरजेचं असतं. पण देखील जर विचार केला, चंद्रपूर असो, परभणी असो किंवा जे काही आपले <clears throat> किनारपट्टीचे जिल्हे असो किंवा बीड, परभणी, धाराशिव या ठिकाणी देखील खूप काही मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं होतं. मग अजून देखील या जिल्ह्यांना मदत का मिळाली नाही? जर विचार केला तर आता याच्यामध्ये दोन गोष्टी असतात. काही जे काही राज्य शासनाचं अनुदान असतं ते पीक विमा कंपन्यांना जाणं गरजेचं असतं. वेळोवेळी पहिला हप्ता, दुसरा हप्ता असा जाणे गरजेचं असतं. ज्या पद्धतीने शासन पीक विमा कंपन्यांना पैसे देतं त्यानंतर पीक विमा कंपन्या त्या शेतकऱ्यांना पैसे डिपॉझिट करतात. याच्यामध्ये जर विचार केला तर राज्य शासनाकडून जो काही पहिला टप्पा होता तो 3000 कोटींचा पीक विमा कंपन्यांना दिला गेला आहे. परंतु पीक विमा कंपन्यांकडून 3000 कोटींमधूनच काही रक्कम शेतकऱ्यांना तिथे वाटप करण्यात आली. कारण की जो काही म्हणजे आता 3000 कोटी जर दिले तर सगळ्या शेतकऱ्यांना थोडी थोडी रक्कम वाटत वाटत ते कुठंच संपून जाता, त्याचा हिशोब लागत नाही. मग उर्वरित जी काही रक्कम आहे, उर्वरित जो काही दुसरा हप्ता आहे तो राज्य शासनाकडून अजून पेंडिंग आहे. जर बघायला गेलं तर राज्य शासनाने या पैशांचं नियोजन करून ठेवणं गरजेचं होतं. ज्या पद्धतीने सोयाबीन कापसाचं अनुदान होतं, सोयाबीन कापसाच्या अनुदानामध्ये राज्य शासनाने एक SBIमध्ये अकाउंट ओपन केलं होतं आणि तिथेच त्यांनी जे काही शेतकऱ्यांसाठी अमाऊंट होते ती अमाऊंट त्यांनी तिथे ट्रान्सफर करून ठेवली होती. म्हणजे ते वाटपाला त्यांना त्यावेळेस त्रास झाला नाही. पण तेही अनुदान जो काही दुसरा टप्पा होता, दुसरा टप्पा, तिसरा टप्पा शेतकऱ्यांपर्यंत पोहोचला नाही. म्हणजे पैसे असून शेतकऱ्यांपर्यंत ते अनुदान पोहोचलं नाही. तर याच्यात तर शासनाकडून जो काही दुसरा टप्पा जाणं गरजेचं होतं तो दुसरा टप्पा अजून पेंडिंग आहे. तिसरा विषय जर विचार केला आपण तर जे काही बहुतेक शेतकऱ्यांचं आपल्या कमेंट बॉक्समध्ये असतं की कॅल्क्युलेटेड अवेटेड. बघा, कॅल्क्युलेटेड अवेटेड म्हणजे काय, हे जे काही स्टेटस आहे हे स्टेटस सगळ्यात आधी पीक विमा कंपन्यांनी त्याला ओके करणे गरजेचं आहे. कारण की कॅल्क्युलेटेड अवेटेड म्हणजे काय, तर अद्याप देखील राज्य शासनाने जो काही हप्ता दिला आहे व्हॉटेवर राज्य शासन त्याला थोडं आपण बाजूला ठेवू, पण पीक विमा कंपन्यांनी जे काही कॅल्क्युलेशन असतं, यील्ड बीजचं कॅल्क्युलेशन असो किंवा सरासरी जे काही पीक विमा देत असता, वैयक्तिक क्लेम असो, या सगळ्यांचं एक कॅल्क्युलेशन केलेले असतं आणि त्याच्यानंतर ती एक अमाऊंट शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट करण्यासाठी त्यांनी एक मान्यता दिलेली असते. पण ज्या शेतकऱ्यांचं कॅल्क्युलेटेड अवेटेड दाखवतोय अशा शेतकऱ्यांचं काम कोण करायला पाहिजे, तर ते काम करणार आहे तुमचं पीक विमा कंपनी. मग पीक विमा कंपन्यांनी याच्याकडे लक्ष देणं खूप गरजेचं असतं. जर विचार केला तर महाराष्ट्रामधील जवळपास बीड असो, धाराशिव असो, परभणी असो, लातूर असो, हिंगोली, बुलढाणा, जळगाव, यवतमाळ हे सगळ्या जिल्ह्या, अहिल्यानगर हे जे काही सगळे जिल्हे आहेत यांच्यासाठी राज्य शासनाकडून पहिला हप्ता डिपॉझिट ऑलरेडी झालेला आहे. जसं की बीडसाठी 616 कोटी, परभणीसाठी 554, नांदेडसाठी 840, जळगावसाठी 360 कोटी. या सगळ्या जे काही अनुदान होतं, हा पहिला टप्पा शासनाकडून वाटप झाला आहे. पण जो दुसरा टप्पा आहे, दुसरा टप्पा कधी, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. इथे जे काही नेते मंडळी आश्वासनं देत आहे, भर सभेमध्ये असो, भर लोकांमध्ये असो. बघा, कृषी मंत्र्यांनी याच्या आधी देखील खूप काही शेतकऱ्यांच्या विरोधात जर विचार केला तर फक्त वाऱ्यासारख्या गोष्टी त्यांनी शेतकऱ्यांच्या विरोधात बोलले. शेतकऱ्यांच्या विरोधात त्यांनी म्हणजे भिकारी असो किंवा खूप काही वाईट वाईट शब्द, म्हणजे हे बोलताना त्यांना विचार करावा लागत नाही. तर ह्या तर गोष्टी खूप काही त्यांच्यासाठी मला नाही वाटत की एवढं सिरियस असणार आहे. फक्त 7 दिवसाच्या आत आम्ही तुम्हाला देऊन टाकू, हा विषय थोडा सिरियस आहे. 7 दिवसाच्या आत मिळणं थोडंसं मुश्किल वाटतं, पण जर मिळालं तर वेल अँड गुड. पण 7 तर नाही, 15 दिवस किंवा 3 आठवडे, कारण की हे जे काही अनुदान आहे या शासनाला त्यांच्या अकाउंटमध्ये टाकावं लागेल. ते कॅल्क्युलेटेड जे काही अवेटेड दाखवतं आहे त्याचा जो रिमार्क आहे तो रिमार्क त्यांना चेंज करावा लागेल आणि मग त्याचं सगळं नियोजन करून DBTच्या माध्यमातून हा जो काही पीक विमा आहे हा पीक विमा शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर केला जाऊ शकतो. मग याला लागणारा जो काही 7 दिवसाचा काळ होता, 7 दिवसाचा काळ, कारण की बहुतेक शेतकरी आता विचारत आहे, कारण की आपण कालच एक व्हिडिओ बनवला होता शेतकऱ्यांसाठी की यवतमाळमध्ये पीक विमा वाटप सुरू झालं आहे. मग बहुतेक जे काही शेतकरी आहेत ते विचारत आहे की नांदेड, परभणी, वाशिम, लातूर, बीड हे जे काही जिल्हे आहेत ह्या जिल्ह्यांना देखील हा जो काही आता शासनाकडून इथे ग्वाही देण्यात आली आहे की आम्ही 7 दिवसामध्ये तुमच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर करू. तर नक्कीच 7 दिवसामध्ये हा पीक विमा शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये येऊ शकतो. आणि यासाठी जे काही कॅल्क्युलेशन यील्ड बेस हे पेंडिंग, ते यील्ड बेस पेंडिंग देखील शासनाला नक्कीच तिथे करणं सुधारणं गरजेचं असणार आहे. जर विचार केला तर कमीत कमी 15 दिवस किंवा एप्रिलच्या पहिल्या आठवड्यापर्यंत तर नक्कीच नक्कीच हा जो काही राहिलेला पीक विमा आहे तो तुमच्या अकाउंटमध्ये मिळेल. मित्रांनो, अजून जर काही अपडेट नक्कीच आला तर तुमच्यापर्यंत तो नक्कीच पोहोचू. धन्यवाद.